मला आणि हे काय करू राहिले काय माहिती घरामध्ये. आता मला म्हणतो चारा काढून ठेव. बरं चारेच्या कामाचे नाही, कोणत्याच कामाचे नाही. घरातच घरातच कुसून बसायचे नुसते. आज त्याला म्हणलं इळा घेऊन या. इळा काय माहिती आले वाटतं का? इळा आणला का? मी आता इळा घेऊन या.
अरे गावात गेलो तुम्ही.
गावात?
हा, तुला काय वाटलं मी घरी आहे का?
मग तुम्ही शेतात नव्हते?
शेतात कधी गेलो मी? तुला सांगून नाही का आलो मी म्हणलं जाऊन?
अहो मी तुम्हाला म्हणले तुम्ही शेताला चक्कर मारा म्हणून.
मी नाही ऐकलं बा.
ऐकलं नाही?
नाही.
भाई अहो वावरामध्ये
आणि तुला मी सांगितलं होतं मी जाऊन येतो, फक्त मी एवढंच बोललो का जाऊन येतो, पण तुला वाटलं शेतात जाऊन येतो असं वाटलं असेल.
कांद्याची गाडी उतरेल आहे का नाही आपली वावरात? मग ते कॅरेट मोकर सोडायचे का?
हा, काय झालं? तू चक्कर नाही मारला का तिकडं मग?
म्हणजे मी घरचं आवरलं, आता चारा पाणी करायचं, कधी जाऊ वावरात?
अरे पण मग यायचं नाही एखादं चक्कर मारून. तू पण तू सगळं माझ्याच भरोश्यावर, माझ्याच अंगावर टाकी ते सगळं.
अहो कांद्याला काय भाव आहे, एखादी कॅरेट जर गेलं तर केवढ्यात पडेल आपल्याला? हा मग चक्कर मारून नाही येत मी तो.
मग आता कांद्याकडे जाऊन येऊ. आणि तू चाल ना तू पण.
मी नाही येत. तुम्ही ना ते घरचं काम सोडी जा बरं, वावरात तर चक्कर मार जा एखादा.
बरं, वावरात जाऊन येतो मग.
हा कोणतंच कामच नाही म्हणजे म्हातार झालं म्हणजे घरात बसायचं असं राहिले.
काय
म्हातार झालं म्हणजे मग लगेच घर धरून बसायचं का?
तू आता काम कर, मी आलोय थकून, मी काही जात नाही आता.
हा
तू जाऊन चक्कर मारून ये, नंतर 4 वाजता आपण दोघं जण जाऊ. जाय वय.
का माणूस बाई?
हा हा, जाय जाय जाय, माणूसच आहे ना मी.
अहो जा ना मग.
तू जा, तू ये जाऊन वय. तू ना लय हा मी काढतो, जाय वय.
मग चारा काढा. काढा चारा, मी येते जाऊ.
हा हं. हा, तू काढलं ना काही?
कोणत्या हे एवढंच काढलं ना, कोणतंच काम नको म्हणते.
बर. हं.
नाही हे माणूस ना कोणत्याच कामच नाही, सगळं कामाला घरचं वा.
आईला आज नेमकं सकाळून 10 रुपयाला नाही भेटली, उतारायला पैसे नाही. आईला इकडे काही भांगार दिसा ना. हे आहे तर म्हणजे हे लय मोठे कसं काय उचलून न्यावं? लोखंडाला एक तर चांगला भाव आहे, पण आता काय डोकं लावा काय कळणार नाही. आता आहे ना झाली या शेती अवजार आहे. अरे पण आता एकट्याने कसं काय उचलायची? हं? याला 4-5 माणसं लागत होती जोडी. मा करत असते ना, हा पत्रा कापून नेला असता मस्त. एवढे कसे 200-400 रुपये आले असते. आईला तर काय डोकं लावा नाही. आता काय करतो? अच्छा, कांदे आहे बरं का कांदे. आता एक कॅरेट नेतोच उचलून. कांद्याला भाव किती? हा, त्याचे कमीत कमी एका जाळीचे 500 रुपये येतील. हा, आता ते डोकला येतो, तिला काही डबल माणसाची गरज नाही. तर एकटा जातो आणि एक कॅरेट घेऊन जातो. कोण नाही ना पण इकडं. आता कोणी आहे पाहू दे आधी. आईला नाही तर उचलायचा टाईम. कोण नाही,
बाई बाई, हे कोण आहे कांद्याजवळ? त्याला तर कॅरेट उचललं. हा काय बाबा, अहो, काय माणूस आहे बाई? काय अरे इकडे येतो का? कॅरेट घेऊन कुठं चालला तू? हा कोण आहे भैया? काय रे, कुठं गेला कडे? हा इकडे बाहेर ये. आला का? कसं नाही बाहेर निघायचा. हा इकडे ये, इकडे काय पळतो? कोणी चांगलं हातात ये ना, थोबडं दाखी ना बाण मार तोंडाचं. हा बाई, मी दगड फेकून आणि बरं एका ठिकाणी जर नाही उभा राहिला तर काय आहे? हा हे कॅरेट कुठे घेऊन चालला होता? कुठे घेऊन चालला होता कॅरेट? हा
तुमचे आहे का?
आमचे आहे का म्हणजे कळत नाही का? तुमचे आहे का? हा
काय झालं माहिती का,
काय
माझ्याकडे नेमके पैसे नव्हते राहिले.
पैसे नाही तर मग मग लोकांच्या चोऱ्या करतो का दारूसाठी?
10 रुपये.
कांदे काय भाव आहे माहिती का? काय भाव आहे कांदे?
ए भाई, ए भाई, मार नको, मार.
कांदे काय भाव आहे? कसा मारू का? आज माझ्या 2-3 हजाराचे कांदे नेऊन राहिला तू. ते नेऊन ठेव, उचल जिथं होते नेऊन ठेव. धर पटकन. ह्या बाय मागून बस ना, कॅरेट जिथं होते नेऊन ठेव. उचल टॅप कर नाही बाय, उचल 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 पटकन.
ए भाई, मारू नका, मारू नका, मारू नका.
धर धर लवकर तिकडं, धर तिकडं. हा चोऱ्या करते लाज वाटते काही? दारूसाठी लोकांच्या चोऱ्या करतो का? हा बरं झालं मी पाहिलं नाही, तू एक एक कॅरेट करून सगळं नेले असते तुला. माझ्या नवऱ्याला म्हणले होते मी, भाऊ जाय वावरात चक्कर मार, हे असे बेवडे बावडे कॅरेट इकून टाकीन एक एक करून.
इड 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 वय.
तू ना असं नाही ऐकत, तुला ना पोलिसात ताब्यात देते.
हो वय, हो हास नका, तुमच्या पाया पडत नका.
असं नको म्हणजे पाय घ्या नाही, पोलिसात ताब्यात तुला ना ते घालपांड्याच ताब्यात देते, तू असं दांडा घालीन मग तुला.
आता इड इड नाही करणार, चोरी नाही करणार. नाही, नका वय, नका वय, नका.
हा चल वहिनी नाही काही नाही, मी तुला ओळखीत नाही, ओळखीत नाही काय वहिनी म्हणून राहिला?
हे बाय,
हा चोऱ्या करतो लाज नाही वाटत?
वय नाही,
चल
नका आता नाही येणार मी. आता नाही.
चल माझ्या नवऱ्याला फोन लावायचा, पोलिसाला घेऊन ये.
हो नका हो नका ना, कोणाला फोन करू नका ना, कोणाला फोन करू.
हॅलो ऐका ना, अहो या माणसानं आपले कांदे चोरले होते, कॅरेट घेऊन चालला होता, मी त्याला धरलं, तुम्ही ते घालपांडे साहेबाला घेऊन या. हा याचा चांगला दांडा घालीन तो मग कळण्याला.
हो नका वय, नका वय, वय तुझ्या पाया पडत.
लवकर या, तो पळून जाईन बर का.
हो वय, वय वय तुझ्या, वय तुझ्या
हा ठेवा. हा का माणूस आहे टाकू का वरून दांडका?
पाया, तुझ्या पाया पडत.
हा कायला पाय पडतो? चोरी करताना लाज नाही वाटली का? हा आज किती पैसे कांदे ते?
फोन आलाय, ते आमचे जरा कांदे कोणतरी चोरले, मंडळीचा फोन आलाय.
हा चला ना मग लगेच, कोण आहे पाहतो ना मी आता.
हा, मी तुम्हाला पोलीस स्टेशनला पाहायला गेलो म्हणे, ते तिकडे बंदोबस्ताला आहे म्हणे आज. हा कोणतरी येणार आहे म्हणे.
हा नाही नाही, तिकडंच होतो पण तुम्ही घ्यायला आल्यामुळे लगेच आलो.
काय झालं ग? काय झालं ग?
यो.
काय झालं?
काय झालं?
अहो कांद्याची जाळी घेऊन पळाला साहेब आमची.
म्हणजे चोऱ्या करतो का तू या?
तुम्हाला म्हणलं होतं ध्यान ठेव जा.
अगं मला काय माहिती आता असे भामटे येतील इथं म्हणून कांदे चोरायला. का रे, तुला कळत नाही का रे? दादा बघा जरा बरं तुम्ही आता.
दादा काहीच नाही. काय झालं?
किती कॅरेट चोरले तो?
नाही एकच नेलं होते आणि पाहिलं लगेच आणून ठेवले.
नेलं का आला?
ते काय झालं दादा, रात्री ना मी दारू प्यायलो होतो आणि खिशातून कोणतरी पैसे काढले, सकाळी दारू प्यायला पैसे नाही राहिले, मग म्हणून मी एक कॅरेट नेलं
हा हा,
काय बिनलाजावानी
दादा.
म्हणजे उतारा घ्यायसाठी तू येऊ दे करतो का?
सांगू राहिलं,
हा हा
मग एक का आलं न्यायचं, सगळं घेऊन जायचे ना.
बिनलाजावानी बोलू राहिलं दारू प्यायला.
हा
आता सगळे न्यायला दादा, काय सगळे न्यायला दादा, माग 200-400 रुपये फक्त.
अहो दादा काय बोला त्या सगळे कसे काय नेऊन देता?
काय बोल राहिले साहेब तुम्ही?
200-400.
हा एका कॅरेटचे किती काय असते
अहो कांद्याला किती भाव आहे? तुम्ही येड्यात काढता का 200-400 मला?
मग 20 किलो कॅरेट येते
20 किलो कॅरेट मग केवढेच झाला? 40 रुपये
400 रुपये.
अहो दादा त्यांना कांदे चोरले, त्याच्यावर काय ऍक्शन घ्यायचे ते बघा
किलो आहे समजा.
आता हो नका ना, पाया पड,
तुम्ही. काय नका ना नका
तुम्हाला
तुमच्या पाया पडत
ना, तू दोन चार लावून द्यायचे ना
तुमचं केस का पडलं?
पाय
त्याच्यावाल्या.
अहो मी तेवढं धरलं पळून जातात तो.
दादा, तुम्हाला एखादी क्वार्टर पाहू का तुम्हाला?
क्वार्टर बेटर पेत नाही, मला लाच देतो का? लाच देतो,
चालेल, ठोका द्या धरून.
या बाबा,
हा
अरे वाचवा ना हो दादा रे, बाबा हो माफ करा दादा,
नाही ठोका द्या चांगला धरून, तसं नाही ऐक.
बस ना.
हो सांगा रे द्यायला आता नाही येणार.
आता नाही मी काय सांगू बाळ, ठोका द्या चांगला धरून.
रे आता नाही काय झाला?
हा मी काय सांगू,
काय म्हणतो आता इथून पुढे जर कोणाची चोरी झाली ना तो नाव घेईन.
हा हो नाही हो दादा नाही,
50 उठ बाईट काढ.
नाही हो नाही. हा
तुला कळतं का शेतकऱ्यांचे किती कष्ट व्हायला जात्या?
हा
हा, पोरं सोर त्यांचे किती लावायला किती मजूर लागायचा त्यांना, आणि त्यांच्या चोऱ्या करतो का तू?
मला लाज वाटली पाहिजे.
नाही
रात्री पाणी भरलं आम्ही त्याला माहिती का?
हा,
हा ना.
हा
रात्रंदिवस ते सारखे पाण्याकडे येईन, तू त्यांच्या चोऱ्या करतो दारूसाठी.
त्याला मत टाका साहेब,
आणि हाट कट्टा आहे तिकडे कुठेतरी कंपनीने काम करायचं
अहो कंपनीत जिथे नाही हो मला, तेव्हा तू सारखं पाहत राहतो.
का बरं? अरे एखाद्या ठिकाणी वॉचमॅनची नोकरी करायची.
अहो वाचण्याची ड्युटी केली का झोप लागते.
हा का?
कॅरेट बरोबर आहे की आपले?
हा
मग या अशा चोऱ्या करायला सवय झाल्या का तुला?
तुम्ही याला घेऊन जा साहेब.
हा दादा तुम्ही घेऊन जा.
हा चालेल, आता याला ना माझ्या पद्धतीनं चांगलं रिमांड मध्ये घालितो.
हा
हा नाही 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 नाही, घेऊन
दादा नका नका दादा, आता रे हा आता काय दिसतंय करा
दादा आता तुम्ही घेऊन जा, काय करायचं ते करा.
जातो, घेऊन जातो.
जा घेऊन या बाडव्याला. हा
नाही तुला असंच पाहिजे.
दादा आता बरं मी काय
यार
पाहिलं ना, मी याच्यामुळे म्हणते तुम्हाला, तुम्हाला गरज लागत.
अगं तुला मी सांगितलं होतं पण तुझ्या लक्षात नाही आलं. बरं कॅरेट मोजून तर घे आपले.
तुम्ही मोजा आता.
15 आणि 15 30 आणि 35 32 32 आहे.
अहो काय तुम्ही
बरोबर आहे आपले आपले. बरोबर.
पहा ना घरात जाऊन टीव्ही पहा, पेपर वाचा.
तुला ना माझ्या पेपराचा आणि टीव्हीचा काय कंटाळा आला, तुला माझाच कंटाळा आलेला दिसतोय आता.
तुम्ही गाडी बोला नाही, कांदे पहिले मार्केटला जाऊ दे.
हा गाडीवाल्याला फोन करतो.
हा चालले मी घरी.
धर फोन कर आहे नंबर धर, फोन कर कांदेवाल्याला, एक फोन करून दे. कांदेवाल्याला फोन कर.
हे राजू भाऊच का?
हा तोच.
हॅलो, हा ते बकुळा बोलते.
16 क्विंटल आहे म्हणा.
हा एवढे आमचे कांदे घेऊन जा मार्केटला. अहो काय करता असंच पडून आहे ना, लोक चोरून नेऊ राहिले दारूसाठी. हा 16 क्विंटल आहे. बरं बरं द्या गाडी पाठवून. हा चल
भाव नाही विचारला का?
ते आता आल्यावर करू ना.
हा करू ना, नुसतं करू ना करू ना, चाल.
हा चला घरी, नाही तिथं बसा बसा इथं कांदे राखण.
हा मी इथं बसून राह.
आज तुम्हाला इथंच ठेवणार मी, बसा इथं.
बरं राहतो मी, जाय तू होय.
नाही तर तो माणूस पुरा उजून यायचा.
नाही नाही जाय तू, तू जाय घरी, मी थांबवतो इथं. गाडी गाडी येऊच लोक थांबवतो, गाडीत लोड करून देतो आणि मग येतो.
कांद्याला राखण ठेवली. हा चालेल चालेल.
काय रे अरे काय ते आईला आजच्या बायकाच एवढ्या आगाऊ आहे ना, मला कांद्याजवळ राखण बसवलं आणि स्वतः गेली आता घरी पडत लोळण तिथं पलंगावरती. काय काय करावं आता हे कांदे कधी गाडी येईल आणि कधी नाही. आता काही नाही, 16 क्विंटल कांदे या बडव्यामुळे त्याच्यातले 2-5 किलो लांबवले काय माहीत नाही.